अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशीच गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गुरुदेव दत्त. पहिला आहे प्रस्तावना. मित्रांनो, आपण नाथ पंथाबद्दल अनेक कथा, आख्यायिका और आणि नमस्कार ऐकतो, पण आज मी तुम्हाला असा एक गुप्त नियम सांगणार आहे जो नाथपंथातील साधक शतकानुशतक पाळत आलेले आहेत. या नियमाचे पालन केलं तर स्वप्नात तुमच्या गुरुदेवाचं दर्शन निश्चित होतं. ही गोष्ट केवळ श्रद्धा नाही, तर अनुभवाने सिद्ध झालेली आहे. आजची ही कथा केवळ कथा नाही आहे, तर ती एक भक्ताच्या हृदयातील निघालेला खरी घटना आहे, जी तुमच्या मन दत्त, नाथ आणि गुरुचरणी स्थिर करेल. 2 नंबर, ही गोष्ट एक लहानशा गावातील गणेश नावाच्या तरुणाची आहे, जो नाथपंथावर अगदी मनापासून श्रद्धा ठेवणारा होता, पण त्याला कधीच गुरुदर्शन भाग्य लाभलं नव्हतं. तो सतत विचारायचा, नाथ बाबा, मी तुमच्यावर इतकं प्रेम करतो, पण तुम्ही स्वप्नात का येत नाहीत? दिवसेंदिवस त्याची तळमळ वाढत चालली होती. गावात एक वृद्ध नाथ साधू होते. त्यांच्याकडून भक्तांना अनेक गुप्त साधना आणि नियम शिकवायला मिळायचे. गणेशने एक दिवस ठरवलं, आता मी या वृद्ध नाथ साधूकडून जाऊन हा रहस्यपूर्ण मार्ग जाणून घेणार. तिसरा, एके संध्याकाळी गावाच्या बाहेर जुन्या वडाच्या झाडाखाली बसलेला तो वृद्ध नाथ साधू गणेशला दिसला. पांढरे केस, डोळ्यात अद्वितीय तेज आणि ओठावर मंद स्मित. गणेशने त्यांना प्रणाम करून विचारले, बाबा, मला एक प्रश्न सतावतोय. मी इतकी भक्ती करतो, पण माझ्या स्वप्नात गुरुदर्शन का होत नाही? वृद्ध नाथ साधू थोडा वेळ शांत बसले. मग हळूच आवाजात म्हणाले, बाळा, स्वप्नात गुरु येण्यासाठी फक्त जप किंवा पूजा पुरेशी नसती. त्यासाठी एक गुप्त नियम आहे, जो पाळल्याशिवाय दर्शन होणे कठीण आहे. गणेशची उत्सुकता वाढली. तो पुढे झुकून म्हणाला, बाबा, ते नियम काय आहेत मला सांगा. वृद्ध नाथ साधूने आजूबाजूला पाहिलं, जणू कुणी ऐकू नये म्हणून. मग तो म्हणाले, हा नियम नाथपंथातील फार थोड्या साधकांनाच माहिती आहे, पण तुला सांगतो, कारण तुझी तळमळ खरी आहे. हा नियम मौन निर्मत संकल्प म्हणून ओळखला जातो. यात फक्त एक कृती करायची आहे, पण ती संपूर्ण निष्ठेने केली तरच गुरु स्वतः तुझ्या स्वप्नात येतील. पण बाळा, यात चूक झाली तर दर्शन लाभणार नाही. गणेशच्या मनात हजारो प्रश्न होते, पण नाथ साधूंनी हात उचलावत त्याला शांत केले. बाळा, हा नियम पाळायचा असेल तर तुझं मन, वाणी आणि शरीर तिन्ही शुद्ध असलं पाहिजे. स्वप्नातील दर्शन हे बाहेरचे नव्हे, आतलं दार उघडलं की होतं. दर गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी नाथबाबांचं नाव घेऊन तुला 21 वेळा ओम नवनाथाय नमः असा जप करायचा आहे. ओम नवनाथाय नमः असा जप करायचा आहे. पण जपाच्या आधी तुझं मन पूर्ण शांत असलं पाहिजे. न राग, न चिंता, न कटुता.
6 नंबर. पण बाबा, गणेशने विचारले, मन शांत करणं इतकं सोपं नाहीये. नाथ साधूंनी हसत उत्तर दिलं, म्हणूनच हा नियम गुप्त आहे. मन शांत करण्यासाठी संध्याकाळी सूर्यास्तानंतर कोणीही कटू वाद नये, फोन नये आणि मनात आलेला राग झोपण्यापूर्वी क्षमा करून सोडून द्यायचा. मग तुझं मन एक निर्मळ पाण्याच्या तळासारखं होतं. त्यात गुरूंचं प्रतिबिंब सहज उमटतं. हा नियम तुझ्या अंतःकरणाचं दार उघडतो. मग गणेशनं ठरवलं, आता हा नियम पाळायचाच. त्या रात्री तो घरी परतला आणि गुरुवारची वाट पाहू लागला. दरम्यान त्याने मनातील जुने राग, कटुता आणि नकारात्मकता सोडून द्यायला सुरुवात केली. गुरुवार आला तेव्हा तो दिवसभर मौन पाळून राहिला. जास्तीत जास्त वेळ नाथबाबांच्या नावात घालवला. रात्री झोपण्याआधी अंघोळ केली, पांढरे स्वच्छ कपडे घातले आणि जप सुरू केला. प्रत्येक ओम नवनाथाय नमः उच्चारतात त्याचं मन खोलवर गुंतत होतं. 8 नंबर. जप पूर्ण झाल्यावर त्याने दिवा विझवला, डोळे मिटले आणि शांत श्वास घेत झोपत गेला. पहाटेच्या सुमारामध्ये त्याला स्वप्न पडलं. त्याने पाहिलं एक प्रचंड डोंगर, वरती वाऱ्यात फडफडणारा भगवा पताका आणि त्याच्या पायऱ्यावर एक तेजस्वी व्यक्ती उभी आहे. भगवे वस्त्र, कपाळावर चंदन आणि डोळ्यात प्रेम. गणेशने हाक मारली, नाथ बाबा! त्या क्षणी त्याच्या अंगावर काटा आला. गुरु स्थित करत त्याच्याकडे चालत येत होते. 9 नंबर. गणेश जागा झाला, पण त्याच्या हृदयात अजूनही धडधड होती. तो समजू शकत नव्हता हे खरं होतं की फक्त स्वप्न. पण त्या सकाळी त्याला विचित्र शांतता आणि आनंद जाणवत होता. गावातील लोकांनीही त्याच्या चेहऱ्यावर तेज ओळखलं. त्याने पुन्हा नाथ साधूंना भेटून सर्व सांगितले. ते हसून म्हणाले, बाळा, तुला पहिलं दर्शन मिळालं. आता हा नियम नियमित पाळ. मग तुझं आणि गुरुचं नातं इतकं घट्ट होईल की तुला स्वप्नात नव्हे तर जागेपणी त्यांची उपस्थिती जाणवेल. 10 नंबर. ही गोष्ट केवळ गणेशपुरतीच मर्यादित नाहीये. असंख्य नाथ भक्तांनी हा नियम पाळून स्वप्नात गुरुचे दर्शन घेतलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हा नियम कोणताही मोठा खर्च किंवा कठीण साधना मागत नाही. फक्त अंतःकरणातील निर्मळता आणि सातत्य मागतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या नियमाच्या सर्व टप्प्याबद्दल, अनुभवाबद्दल आणि गुरुच्या दर्शनानंतर जीवनात झालेल्या बदलावर सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत जरूर पहा, कारण पुढे जे ऐकाल ते तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणेल.
11 नंबर, गणेशच्या पहिल्या दर्शनानंतर त्याच्या मनात एक गोष्ट होती, हा नियम मी आयुष्यभर पाळणार. गुरुवार हा त्याच्यासाठी आता सणासारखा झाला होता. सकाळपासून तो मौन, स्वच्छता आणि जप यात रमू लागला. लोकांनी त्यांच्यातला बदल पाहिला. त्यांचं बोलणं शांत, डोळ्यात प्रेम आणि चेहऱ्यावर तेज. त्याला जाणवलं की गुरूंचं स्वप्नदर्शन, खांद्यावर झोळी, हातात चिमटा, अंगावर भगवे वस्त्र, हे केवळ दर्शन नाही, तर ते आतून आपल्याला बदलतं. जणू आपल्या आत्म्यात दिवा लागतो आणि सगळं जीवन उजळून निघते. 12 नंबर, गणेशने गुरुवारी जप करण्याआधी मन शांत करण्यासाठी जुन्या रागाचा विचार केला. त्याला एक मित्र आठवला, ज्याच्याशी गैरसमज झाले होते. गणेशने ठरवले, आता हा राग संपवायचा. त्याने त्या मित्राला फोन करून माफी मागितली. मन हलकं झालं. त्या रात्री स्वप्नात त्याने पाहिलं, गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र परिधान केलेले त्याला पाण्याचा एक कलश देत आहेत. त्यातून अमृत झरत होतं. दुसऱ्या दिवशी त्याचा व्यवसाय अनपेक्षितपणे वाढू लागला. 13 नंबर, नाथ साधूंनी गणेशला सांगितलं होतं, गुरु स्वप्नात येतात तेव्हा ते फक्त दर्शन देत नाही, तर संदेशही देतात. कधी ते संदेश प्रतीकाचा असतो, कधी भेट शब्दात. गणेश स्वप्न लिहून ठेवू लागला. काही स्वप्न साधी, पण काही विलक्षण होती. जसे की वाळवंटात पाणी संपडतं, अंधारातून प्रकाशाकडे चालवतं आणि त्या प्रकाशात खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र घातलेले गुरु उभे असणे त्याला उमगले. गुरु प्रत्येक वेळी त्याला योग्य दिशेकडे नेत आहेत. गावातली इतर लोकही गणेशकडून हा नियम शिकायला घेऊ लागली. त्याने कुणालाही गुप्तता भंग न करता सांगितलं, फक्त गुरुवार निवडा, मन निर्मळ ठेवा आणि 21 वेळा ओम नवनाथाय नमः जप करा. पण जपाच्या आधी राग, कटुता आणि चिंता साधू नका. नंतरच अनेकांनी स्वप्नात दर्शन व्हायला लागतील. काहींनी सांगितलं, गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र परिधान केलेले स्वप्नात येऊन आमच्या दुःखातून बाहेर काढतात. 15 नंबर, गणेशला एकदा एका स्वप्नात नाथबाबांनी सांगितलं, बाळा, आता फक्त स्वतःसाठी जगू नको, इतरांसाठीही कर. स्वप्नाच्या गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र घातलेले त्यांच्याजवळ उभे होते. दुसऱ्या दिवशी गणेशने गावातील आजारी आणि दुःखी लोकांना जप सुरू केला. आश्चर्य म्हणजे त्याचं मनोबल वाढलं आणि काही जणांनी आजारही कमी झाले. लोकांनी याला गणेशच्या मनातील निर्मळ प्रेमाचं फल म्हटलं. एक गुरुवार गणेश प्रवासात होता. तो गावापासून दूर होता, पण त्याने नियम मोडला नाही.
रेल्वे प्रवासातही रात्री 21 वेळा जप करून तो शांत बसला. त्या रात्री त्याला स्वप्न पडले, तो एका अज्ञात गुहेत प्रवेश करतो. यात दीपमाळ लावलेले आहे आणि गुरु सिंहासनावर बसलेले आहे. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, अंगावर भगवे वस्त्र, कपाळावर त्रिपुंड चंदन आणि डोळ्यात करुणा. गुरु म्हणाले, जेथे जप तेथे आम्ही. 17 नंबर. काही लोकांनी गणेशला विचारले, आपण इतकी भक्ती करतो तर स्वप्नदर्शन होत नाही का बरं? गणेशने शांतपणे उत्तर दिलं, कारण तुम्ही जप करता पण मन शांत करत नाही. त्यांनी सांगितले, जपाच्या आधी 5 मिनिटं डोळे मिटून गुरुचे रूप डोळ्यासमोर आणा. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र, कपाळावर चंदन. लोकांनी हे केलं आणि काही दिवसातच त्यांना स्वप्नदर्शन होऊ लागलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर रात्री तुमच्या पण तुम्हाला असं वाटत असेल की आपण एवढी सेवा करतो, आपण एवढं सर्व काही करतो, तरी पण आपल्या रात्री स्वप्नामध्ये नाथ येत नाहीत, नाथ बाबा येत नाहीत, ते का येत नाही? तर अशी सर्व कारणं असतात. तुमचं मन निर्मळ पाहिजे, तुमचं मन शांत पाहिजे, कोणते टेन्शन वगैरे तुम्हाला नाही पाहिजे. आणि त्यांचं मन जे शांत ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच नाथ बाबा प्रवेश करतात. नाथ बाबांचं स्वप्न तुम्हाला पडेल. फक्त 21 वेळा आपण ओम नवनाथाय नमः असे जप केलं रात्री तर तुम्हाला 100% नाथ बाबांचं दर्शन या ठिकाणी घडू शकतं स्वप्नामध्ये. आता चिमटा, जोळी वगैरे हे सर्व तुम्हाला आठवू शकतं नाथबाबांचं. अशा प्रकारे मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट घेऊन आलो. आणि नाथबाबांचं तुम्हाला स्वप्न पडत नसेल रात्रीचं तर त्यासाठी काय केलं पाहिजे याची सुद्धा उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व काही करताना तुम्हाला नाथबाबांचं स्वप्न 100% पर्यंत या ठिकाणी पडेल. फक्त ओम नम नवनाथाय नमः असा 21 वेळा जप या ठिकाणी करायचा. ओम नम नवनाथाय नमः असा 21 वेळा रात्री झोपण्याच्या आधी मन शांत ठेवून 5 मिनिटं मन शांत करा आणि अशा प्रकारचा मंत्र म्हणा नाथांचा, तर तुम्हाला नाथाचे दर्शन, नाथ बाबांचे दर्शन तुम्हाला 100% घडेल असे मला खात्री आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या खाली तुम्ही त्या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता की व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारे वाटला नाथ बाबांचा. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. कमेंट करा खाली, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एवढीच विनंती आहे की नाथबाबांची भक्ती सगळ्या जगामध्ये आहे, परंतु अजून पसरली पाहिजे ऑनलाईन माध्यमाच्या बाबतीमध्ये. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जास्तीत जास्त फॉलो करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून नाथभक्ती अजून या ठिकाणी पसरेल जगामध्ये. ठीक आहे, तर जाताना एवढंच तुम्हाला सांगेल, अलख निरंजन आदेश.